नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अखेर sharad pawar करून दाखवलाच. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ राजकीय हालचालीमुळे चर्चेत आला आहे. राष्ट्रवादीच्या उपमुख्यमंत्री ajit pawar गटाचे प्रमुख नेते असलेले नरहरी झिरवाळ यांचे चिरंजीव गोकुळ झिरवाळ उमेदवारीसाठी sharad pawar यांच्या संपर्कात आहेत. त्यामुळे ajit pawar गटाला मोठा सुरुंग लागण्याची चिन्हे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस उपमुख्यमंत्री ajit pawar गटाचे नेते आणि विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांचे चिरंजीव गोकुळ झिरवाळ यांनी दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी करण्याची तयारी केली आहे. या संदर्भात गोकुळ झिरवाळ यांच्या शिष्टमंडळाने नुकतीच sharad pawar गटाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांची भेट घेतली. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसह उमेदवारीची मागणी केली. राष्ट्रवादी sharad pawar गटाची तुतारी हाती घेण्याची तयारी दर्शवल्याने हा ajit pawar गटाला मोठा धक्का मानला जात आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.